Gajar Maulicha गजर.
सकाळी चूल पेटले तर संध्याकाळचे पंचायत. पण भगवान परमात्मा राजाचा मिष्टान्न त्यागलं. जेव्हा शिष्टाई करण्यासाठी भगवान गेले दुर्योधनाकडे, दुर्योधनाने सांगितलं त्या पांडवांना सुईच्या टोकावर बसेल इतकी माती सुद्धा मिळणार नाही. देवा, या बाबतीत तुम्ही मली पडू नका. भगवान परमात्मा असा ताडकन उठला. उद्धव शेजारी होते, उद्धवजी होते शेजारी देवाच्या बरोबर. देव काय म्हणाले?
उद्धवजी
चल विदुरा घर जावे,
उद्धवजी
चल विदुरा घर जावे,
उद्धवजी चलो
विदुरा घर जावे, उद्धवजी चल विदुरा घर जावे, उद्धवजी चल विदुरा घर जावे,
उद्धवजी
चल विदुरा घर जावे,
चल विदुरा घर जावे, उद्धवजी चल विदुरा घर जावे.
शबरी के बेर सुदाम जी के चावल,
शबरी के बेर
सुदामजी के चावल,
रुचि रुचि भोग लगा, चल विदुरा घर जावे,
उद्धवजी
चल विदुरा घर जावे, उद्धवजी
चल विदुरा घर
जावे, घर जावे.
दुर्योधन राजा होता, राजा. काय कमी होतं दुर्योधनाकडे? सगळंच होतं. तरी भगवंताने त्यागलं त्याला. तुझ्या घरचं पाणी सुद्धा पिणार नाही. देवा, अरे तुझ्यासाठी किती मोठं महाल बांधलं मी, एवढ्या मोठ्या महालामध्ये तुझ्यासाठी काय काय व्यवस्था केली मी.
जेवणाची वेळ झाली, दोन घास खाऊन जा. बडे बडे मंदिर
कोण काम के, बड़े बड़े मंदिर कोण काम के,
बडे बडे चलो
विदुरा घर
उद्धवजी
चल
जावे. काय कामाला हे मंदिर? असतील तुमचे बंगले, त्या बंगल्याला काय करायचंय? भाव जर नसेल त्या बंगल्यामध्ये, प्रेम जर नसेल त्या बंगल्यामध्ये, काय त्या बंगल्याला करायचं आम्हाला? त्या बंगल्याची आम्हाला गरज नाही. मी ने देव म्हणतात.
थोर प्रेमाचा भुकेला, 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 थोर प्रेमाचा भुकेला. दुष्काळ दयाला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा ए भुकेला.
हाची दुष्काळ कोणता? प्रेमाचा दुष्काळ आहे, भावाचा दुष्काळ आहे देवाला. प्रेम पाहिजे, प्रेम. बंगला किती मोठा बांधला आहे, पण त्या बंगल्यात प्रेम किती आहे? काय झालं, एक वर्षापासून आम्ही नाशिकला गेल्यामुळे दर महिन्याला दर महिन्याला कशाला यावं लागतं?
कुपन न्यायला. कुपन न्यायला दर महिन्याला यावं लागतं आम्हाला. बरं, नाही यावं तर फुकट मिळते ना, फुकट मिळते म्हणून न्यायला येतो. नाही यावा एक दोन वेळा तर ते नाव कट होईल याची भीती, म्हणून दर महिन्याला यावं लागतं. आता यायचं म्हणजे दिवस जाणार अख्खा. मग बरं का, आता कोणाकडेही गेलो मी, दोन घास जेवायला कोणी वाढेल ना, काही अडचण नाही. नरुदादाला म्हटलं मला जेवायला यायचं आहे, तुमचंच घर आहे, कधी या. ती सविताताई कधी गेलं तर स्वयंपाक करून वाटते बिचारी. पण कधी त्यांच्याकडे, कधी प्रवीणकडे, जेव्हा मनात येईल तेव्हा फोन करायचा फक्त. आणि एक मळ्यामध्ये अतिशय माझी बहीण राहते, एक गरीब बहीण आहे, तिचं नाव आहे रत्नाबाई पवार. मी फोन केला का अक्का मी जेवायला येणार आहे. तिला असं होतं काय करून काय नाही. तिचं घर छोटं आहे, घरात खूप उष्णता होते, उन्हाळ्यामध्ये त्रास होतो, तरी पण तेवढ्या घामाच्या धारा अंगावर चालतात तरी ती स्वयंपाक करून खाऊ घालते. आणि इतक्या आवडीनं खातो आम्ही. तिथं काय प्रेम आहे, प्रेम. प्रेमाचा तुम्हाला शबरी के बेर, आणि शबरीने बोरं दिले देवाला, ते कधी दात घासले होते कोण जाणे. उष्टी बोर दाताने कुर्तडलेली बोरं देवाने खावं. ऐका महिमा आवडीची, बोरे खाये भिल्लीची. थोर प्रेमाचा भुकेला, देवाला प्रेमाची गरज आहे, देवाला प्रेमाचं दुष्काळ पडलाय. मग देव पाहिजे असेल तर तुम्हाला भावेन देवम कलया नरेंद्र, कपटेन शत्रूच कृपयाचे पुत्र. तुम्हाला शत्रू वश्य करायचा असेल, शत्रू वश्य करायचा असेल, कपट, कपटाने शत्रू वश्य होतो. राजाला वश्य करायचं असेल काय पाहिजे? राजा कशाने वश्य होतो? कलया नरेंद्रा, कला, कलेने राजा वश्य होतो. आणि बायकोला वश्य करायचं असेल, बायकोला ताब्यात ठेवायचं असेल, बायकोला आपल्या उंगलीवर नाचवायचं असेल, बायकोला बोटावर खेळवायचं असेल, काय पाहिजे? लाजू नका, काय पाहिजे? पवन तुझं झालं नाही अजून, राहू दे. काय पाहिजे? जब लगा अपने पल्लों में पैसा, जब लगा अपने पल्लों में पैसा,
लगा अपने फलों में पैसा, जब तक जाते पलों में पैसा.
चोर बंदगी करे, चोर बंदगी करे,
जोर बंदगी करे, जोर बंदगी करे.
एक दिन पैसा नहीं मिला तो, एक दिन खाने को नहीं मिला तो,
एक दिन
पैसा नहीं मिला तो, एक दिन पैसा नहीं मिला तो,
फिर से जवाब करे,
करे.
फिर से जवाब करे.
ये जवाब करे.
फक्त थोडं कमी पडू द्या, तुम्हाला अक्कलच नाही आणि तुमचं डोकं ठिकाणावर नाही. तुमची पावली हरवली, तुमचं तैट करू का? फिर से जवाब करे, एक दिन खाने को नहीं मिला तो. आता नाथ बाबाची ओळी सांगतो. त्या धनाची झाली या तुटी, मग स्त्री वसवसोनी लागे पाठी. ती पिसाळलेली कुत्री असते ना, पिसाळलेली कुत्री, त्या कुत्रीसारखे नवरा धावते. तुम्हाला कळत नाही, तुम्हाला डोक्याचा भाग नाही, उठलं का सुटलं गिळायला लागतंय. स्त्री वसवसोनी लागे पाठी. आता तुमच्या नावड्याची गोष्टी, आता तुमचं मला काहीच आवडत नाही. कळलं तुम्हाला काय पाहिजे बायकोला ताब्यात ठेवण्यासाठी? घरी आल्यानंतर बायकोने तांब्या भरून पाणी द्यावं, गरम गरम चहा करून द्यावा आणि डोकं दाबून द्यावं, थोडंसं हातपाय दाबून द्यावं, नरडं दाबून द्यावं. एवढ्यासाठी बायकोला काय पाहिजे? धनेन कांता, धनाने कांता वश्य होते, कपटाने शत्रू वश्य होतो आणि कलेने राजा वश्य होतो आणि कृपा केल्यानं मुलगा वश्य होतो. मुलाला वश्य करायचं आहे, कृपा करून करा. उगाच रागराग करून, रागराग करण्यामध्ये दूर जातात, म्हणून त्याच्यावर कृपा द्या, कृपा करा आणि त्याला वश्य करा. चुकले चुकू द्या, त्याला म्हणा जाऊ दे, चुकले ना, यंदा नापास झाला ना, होऊ दे, काही अडचण नाही. एवढं म्हणून त्या डोक्यावर हात फिरवा, तो आत्महत्या करणार नाही. म्हणून या या गोष्टींनी यांना यांना प्राप्त करता येतं, यांना वश करता येतं. पण देवाला वश करायचं असेल तर लागतं ते देवाकारणे भावत मात, देवाकारणे भावत मात,
देवा
द्यावे न लगे फार सेवीत, द्यावे न लगे फार सेवीत.
द्यावे न लगे फार
झाले एक चित्त तरी बहुत, झाले एक चित्त तरी बहुत. आवाज बंद झाला.
झाले एक चित्त
एवढ्यासाठी नका करू वात हात वात हात वात हात, एवढ्यासाठी नका करू वात हात वात हात वात हात. हरे राम कृष्ण हरे राम कृष्ण.
एवढ्यासाठी नका करू वात वात वात, एवढ्यासाठी नका करू वात वात वात. हरे राम हरे राम कृष्ण.
देवा कारणे भाव तस्मात, देवाला भाव लागतं, भावाने देव वश्य होतो. म्हणून तुकोबाराय म्हणतात भावे भावनेनं गावे म्हणजे गायचं गीत. कोणतं गीत गायचं? छायागीत का राष्ट्रगीत का भावगीत? कोणतं गीत गायचं? रामकृष्ण.
Gajar Maulicha गजर.